नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अत्यंत चमचमीत आणि तितकीच झणझणीत अशी मुगाच्या डाळीची आमटी. ही आमटी खाल्ल्याच्या नंतर तुमचं जे पोट आहे ते नक्कीच समाधानाची आणि तृप्तीची ढेकर देईल, ही माझी गॅरंटी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता हे जे वाटण आहे ते आपण बारीक करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. इथं आपण जे वाटण आहे ते छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण फोडणी तयार करून घेऊया. फोडणी तयार करण्यासाठी आपण गॅसवर कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. हे छान असं तडतडलं की यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे आपला कांदा जो आहे तो छान असा परतलेला आहे. आता यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेलं वाटण आहे ते घालून घेऊया आणि हे वाटण पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आपलं जे वाटण आहे ते छान असं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये डाळ घालून घेऊया. ही जी आमटी आहे ती थोडीशी पातळ असते आणि डाळ शिजल्यावर छान अशी फुलते, त्यामुळे डाळीचं जे प्रमाण आहे थोडंसं कमीच ठेवायचं आहे. ही डाळ पण आपण थोडीशी परतून घ्यायची आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. आपण वाटण करताना आणि कांदा भाजताना पण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्या मिठाचा अंदाज घेऊन इथं मी मीठ घातलेलं आहे. आता यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. आपण ही भाजी किती व्यक्तीसाठी बनवणार आहोत त्याचा अंदाज घेऊन यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडंसं जास्त म्हणजे डाळ शिजण्यासाठी पण यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर प्रत्येक व्यक्तीच्या नावची एक वाटी आणि डाळ शिजण्यासाठी एक वाटी या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी चार ते पाच व्यक्तीसाठी ही भाजी बनवत आहे, त्याचा अंदाज घेऊन आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्याच्या नंतर मोठ्या गॅसवर ह्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि एक उकळी आल्याच्या नंतर आपला जो गॅस आहे तो एकदम मीडियम किंवा लो करून घ्यायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिट एकदम लो गॅसवर ही आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला एकदम गाळ अशी शिजवून घ्यायची नाही, जसं आपण वरणाला शिजवतो तशी थोडीशी कमी शिजवून घ्यायची आहे. इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपली जी डाळ आहे ती छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते एकदम बारीक यामध्ये घालायचं नाही, थोडंसं ओबडधोबड जसं आपण मेथीच्या भाजीला करतो तसं यामध्ये घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घेऊया आणि आणखीन दोन ते तीन मिनिट ह्याला शिजवून घेऊया. लोच गॅस ठेवायचा आहे, गॅस आपल्याला हाय करायचा नाही. आता इथे आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आपली जी डाळ आहे ती छान अशी शिजलेली आहे. मी पहिल्यांदा म्हणलं तसं ही जी डाळ आहे ती आपल्याला वरणाला जशी शिजवून घेतो तशी शिजवून घ्यायची नाही.
हाताने या प्रकारे डाळीचा जो कण आहे तो तुटला की म्हणायची आपली जी डाळ आहे ती शिजलेली आहे. तर बघू शकता कसला छान असा कलर आलेला आहे आणि खायला पण तितकी टेस्टी अशी लागते. ही आमटी तुम्ही चपाती, भात किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार आहे आपली मुगाच्या डाळीची आमटी किंवा भाजी. नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.